राजधानी राजगडाच्या सदरेवर पंतांनी जावळीच्या मोऱ्यांच्या पत्राची थैली उघडताच किर्र शांतता पसरली. पंत, आता बहुत झाले, म्हणत महाराजांनी अतिशय रागात जावळीच्या मोऱ्यांनी पाठवलेल्या पत्राकडे पाहिलं. सदरेवरील इतरही सरदार व मावळ्यांनी त्या पत्रातील मजकूर ऐकताच तलवारीवरील आपल्या मुठी घट्ट आवळल्या. जणू आताच राजांनी आपल्याला आदेश द्यावा आणि जावळीवर स्वारी करून मोऱ्यांना धडा शिकवावा. कारण शिवरायांनी जावळीच्या मोऱ्यांसोबत संधान करण्यासाठी पत्र पाठवले होते. त्या पत्राला प्रतिउत्तर म्हणून जावळीच्या मोऱ्यांनी पत्रातून शिवाजीराजांना म्हटलं होतं की, तुम्ही काल राजे झाला, तुम्हास कोणी राज्य दिले? येता Javli, जाता गोवली, पुढे एक मनुष्य जिवंत राहणार नाही. तुम्हामध्ये पुरुषार्थ असला तर उदयिक याल तर आजच यावे, असे जावळीच्या मोऱ्यांनी शिवरायांना पत्रातून पाठवले होते. तर कोण होते जावळीचे मोरे? शिवराय आणि जावळीच्या मोऱ्यांचं प्रकरण नक्की काय होतं? शिवराय आणि जावळीच्या मोऱ्यांमधील वादाची नेमकी कारणं काय होती? चला या घटनेच्या थोडे मागे जाऊन पाहूया. नमस्कार, जय शिवशंभू मंडळी. मी प्रणय बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहत आहात एक मराठी माहितीपर चॅनल YouTube Marathi. जावळीच्या मोऱ्यांच्या पूर्वजांपैकी ज्ञात असे पहिले धाडसी पुरुष म्हणजे शंकरराव मोरे. ते विशालगडावरून स्वतंत्र राज्यकारभार करत होते. मात्र कालांतराने मोरे हे बहमनी सत्तेचे मांडलिक झाले. त्यानंतर मोरे घराण्यातील ज्ञात असे खूप पराक्रमी व महत्त्वपूर्ण पुरुष म्हणजे चंद्रराव मोरे. हे चंद्रराव मोरे आदिलशहाकडे चाकरी करत असत. एकदा चंद्रराव मोरे बादशहासोबत शिकारीला गेले असताना त्यांनी वाघासोबत झुंज दिली होती आणि हे खरंच चंद्रराव मोऱ्यांनी खूप वाखाणण्याजोगं धाडस आणि शौर्य गाजवलं होतं आणि वाघाला मारले होते. सभासदांनी ही बखरीमध्ये चंद्रराव मोऱ्यांच्या शौर्याचं वर्णन करताना लिहिलंय की वाघ समोर आल्यावर चंद्रराव मोरे वाघाला म्हणाले, उठ कुत्र्या, बसलास काय? तू आमचे एक कुत्रे आहेस. यातून बखरकाराने चंद्ररावाच्या मर्द आदमी अडेल शिपाई आज दादे घरचा राऊत मर्दाना या विशेषणातून दर्शवलेली रग दिसते. त्यांच्या शौर्यावर खुश होऊन बादशहाने त्यांना इनाम मागायला सांगितले. त्यावेळी चंद्ररावांनी मुर्रे प्रांतातली जावळी आणि राजे हा किताब मागितला होता आणि बादशहाने ते सर्व इनाम त्यांना दिले होते. या सर्व माराताबी आणि इनामे घेऊन 12,000 सैन्यानिशी चंद्रराव मोरे जावळीवर चालून गेले. जावळी काबीज झाली. मोऱ्याने तिथे राजगादी सुरू केली. पुढे ही गादी चंद्रराव मोऱ्यांनंतर 8 पुरुषांकडून चालवली गेले असे संकेत लिहिलेले सापडते.
मात्र चंद्रराव मोरे यांच्यानंतर गादीवर येणारा प्रत्येक वंशज स्वतःच्या नावासमोर चंद्रराव मोरे हा खिताब लावत असे. इसवी सन 1647 साली चंद्रराव मोरेंचे आठवे वंशज दौलतराव हे निपुत्रिक वारले. त्यामुळे आता मोरे कुटुंबियांमध्ये चंद्रराव या पदावर म्हणजेच गादीवर बसण्यासाठी आतून चुरस सुरू झाली होती. माणसं जमा करणे असे प्रकार सुरू झाले होते. मोरे कुटुंबियांमध्ये पुढील चंद्रराव म्हणून गादीवर बसण्यासाठी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. त्यातही जे दौलतराव निपुत्रिक वारले होते त्यांच्या आई मानकाई यांनी ही सर्व परिस्थिती पाहता मोरे कुटुंबामधीलच एकाला दत्तक घेण्याचा निर्णय केला. त्यांनी कानंद खोऱ्यातील शिवतरच्या यशवंतराव या 40 वर्षीय मोऱ्यांना दत्तक घेतले. मात्र मानकाईंचा हा निर्णय काही मोरे मंडळीला पटला नाही. त्यामुळे कट कारस्थाने रचायला सुरुवात झाली होती. केव्हाही वाद चिघळून केव्हाही रक्तपात होईल अशी परिस्थिती झाली होती. त्यामुळे या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी व यशवंतराव यांचा पक्ष उचलून धरून त्यांना गादीवर बसवण्यासाठी दौलतरावांच्या आई माणकाई यांनी शिवरायांना पाचारण केलं. कारण जावळीलगतचा वाई प्रांत तसेच आजूबाजूचा बाकी प्रदेशही आदिलशाहीमध्ये येत होता. वाईचा सुभेदार रणौद्दौला खान हाही शहाजी राजांचा जवळचा मित्र होता. तसेच आदिलशहाच्या दरबारी शहाजी राजे यांचा हुद्दा मान मोठं होतं. त्यामुळे त्यांचे पुत्र शिवाजीराजे असल्याने शिवाजीराजांविरुद्ध व परिणामी शहाजीराजांविरुद्ध कोणी जाणार नाही, आपल्याच माणसाने वाटाघाटी करणे योग्य असे बहुधा माणकाईंना वाटत असावे. त्याचप्रमाणे जावळी व शिवरायांचं 12 मावळ असलेलं स्वराज्य हे एकमेकांना लागूनच होतं. त्यामुळे आपल्या अवतीभोवती आपल्याच माणसांचं राज्य असणं चांगलं, त्यामुळे स्वराज्य विस्तारात सहकार्य होईल असं शिवरायांनी विचार केला. माणकाईंच्या म्हणण्याचा मान ठेवून लगोलग शिवराय 1000 घोडेस्वार घेऊन जावळीत उतरले. शिवाजीराजांचं वय त्यावेळी 15 वर्ष होतं. शिवाजीराजांनी जावळीत येऊन यशवंतराव यांची चंद्रराव म्हणून गादीवर स्थापना केली. स्वतः शहाजीराजांच्या फर्जंदांनी मध्यस्थी करून यशवंतरावांचा पक्ष उचलून धरल्याने शहाजीराजांच्या परिणामी शिवाजीराजांच्या विरोधात जाण्याची हिंमत कोणत्याही मोरेंनी केली नाही. खरं पाहता जावळीचे मोरे हे आदिलशहाचे मांडलिक असल्याने चंद्रराव म्हणून गादीवर कोणाची नेमणूक करायची हा मान आदिलशहाचा असे. मात्र त्यावेळी मानकाईने आदिलशहाची कोणतीही मदत न घेता शिवाजीराजांच्या मदतीने यशवंतरावांस चंद्रराव म्हणून नेमणूक केली. परंतु फतेखानाचा पराभव, दिल्लीचे समकालीन राजकारण, शहाजीराजांची अटक व सुटका या सर्वांमुळे जावळी प्रकरणात आदिलशहाने लक्ष घातले नाही. इकडे नवीनच चंद्रराव झालेले यशवंतराव हे आपला भाऊबंद प्रतापराव मोरे व कारभारी हनुमंतराव या मोऱ्यांसवे जावळीचा कारभार पाहू लागले. पहिली 1-2 वर्ष मोरे आणि शिवरायांमध्ये सलोख्याचे संबंध होते. दोन्हींमध्ये देवाणघेवाण होत असे. यशवंतराव चंद्रराव शिवरायांचा सल्लाही घ्यायचे, तसेच मोरे राजांना नजराणेही पाठवत असत. शिवरायही मोऱ्यांविषयी समाधानी होते. मात्र हे फार काळ टिकलं नाही.
इसवी सन 1649 रोजी अफजलखान वाई प्रांताचा सुभेदार झाला. याआधी अफजलखान वाईचा सुभेदार रणउद्दौला खान याचा प्रमुख कारकून होता. वाईचा प्रांत हा अतिशय श्रीमंत होता. त्यामुळे वाई परगण्यावरती अफजलखानाचा पूर्वीपासून डोळा होता. रणउद्दौला खानानंतर अफजलखानाने मोठ्या आग्रहाने आदिलशाहजवळ बोलणी करून वाई हा प्रांत रुस्तमेजा खाकडून आपल्याकडे घेतला. आता अफजलखान हा शहाजीराजांचा कट्टर विरोधक होता. तसेच जावळी भाग हा वाई प्रांतात येतो. अफजलखानाने नव्या चंद्ररावाची नेमणूक गैर ठरवली आणि जावळीवर हल्ला करण्याची खेळी खेळली. परंतु जावळीवर काही कारणास्तव ही खेळी पुढे सरकू शकली नाही. तसेच मोऱ्यांचे कारभारी हनुमंतराव आता उन्मत्तपणे वागू लागले होते. ते जावळीच्या आजूबाजूच्या भागात धुमाकूळ घालत होते. चंद्रराव मोरे तर ऐशोआरामाच्या पार आहारी गेले होते. त्यांना दुसरं काही सुचतच नव्हतं. त्यांना हळूहळू आपल्या सत्तेचा आणि चंद्रराव या किताबाचा, पदाचा गर्व होऊ लागला होता. काही चुगलखोर चंद्रराव व हनुमंतरावांच्या कानाला लागले आणि चंद्रराव मोऱ्यांनी महाराजांविरुद्ध सवतसुभा मांडला. चंद्रराव मोरे महाराजांचे उपकार विसरले. ह्यानंतर मोरे घराण्याच्या हालचालींमुळे शिवरायांच्या मुलखातील प्रजेला उपसर्ग होऊ लागला होता. मोरे स्वराज्याच्या शेजारीच असल्याने त्यांचा काहीतरी बंदोबस्त करणे भाग होते. माणकाईने दत्तक घेतलेल्या यशवंतराव चंद्ररावास शिवाजी महाराजांनी जावळीच्या गादीवर बसण्यास मदत केली होती. ते यासाठीच की या उपकारामुळे जावळीकर मोरे हे आपले मित्र होतील व हिंदवी स्वराज्य संवर्धनात त्यांच्याकडून सहकार्य प्राप्त होईल. महाराजांची ही अपेक्षा असणे चूक नव्हते. परंतु तसे करण्यास चंद्रराव तयार नसल्याने महाराज व चंद्रराव यांच्यात वितुष्ट निर्माण झाले. लवकरच चंद्ररावाने महाराजांशी उघड शत्रुत्व आरंभले. तर स्वराज्य विस्तार आणि संवर्धनामुळे नकळतच मोऱ्यांच्या स्वतंत्र सत्तेला धोका उत्पन्न झाला. शिवाजी महाराजांसारखा महत्वाकांक्षी राजा शेजारी असल्याने एकतर चंद्ररावाला त्यांचे प्रभुत्व मान्य करावे लागणार होते किंवा आज ना उद्या त्या दोघांमध्ये वितुष्ट येणार हे उघडच होते. चंद्ररावांनी आदिलशहाशी निष्ठा जाहीर करून महाराजांना शह देण्यास आरंभ केला. चंद्रराव मोरे निरनिराळ्या मार्गांनी शिवरायांना डिवचू लागले. स्वराज्यविरोधी कार्य करू लागले. काही करून शिवरायांना अजिंक्य जावळीवर आक्रमण करायला लावून जावळीत शिरायला लावायचं आणि अफजल खानाच्या मदतीने जावळीच्या घनदाट जंगलात काटा काढायचा. मात्र शिवराय राजकारणात, युद्धात आणि धाडसात या सगळ्यांचेही बाप होते हे गर्विष्ठ चंद्ररावांना माहिती नव्हतं. तर शिवराय आणि जावळीच्या मोऱ्यांमधील संबंध बिघडण्याची अनेक कारणं होती. त्यातली काही कारणे समजून घेणं, जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यातलं पहिलं म्हणजे बिरवाडी टप्पाखालील काही गावांचा अधिकार बाजी पाटील व मालोजी पाटील यांच्याकडे होता. परंतु चंद्ररावांनी त्यांना हुसकावून लावले. ती गावे स्वतः बळकावली. इसवी सन 1651 ते 52च्या दरम्यान हे पाटील महाराजांकडे मदत मागण्यासाठी आले. शिवाजी महाराजांनी त्यांची वतनावर पुनर्स्थापना केली. त्यामुळे चंद्रराव स्वाभाविकच चिडला असल्याचं नवल नाही. तर पुढील दुसरं कारण म्हणजे पुढे लवकरच स्वराज्यातील मुसेखोऱ्याचा गावकुलकर्णी रंगो त्रिमल वाकडे यांनी एका विधवेवर अतिप्रसंगाचा गुन्हा केला आणि शिवाजीराजे शासन करतील या भीतीने तो जावळीस आश्रयास आला. तर या चंद्रराव मोऱ्यांनी या अशा गहन गुन्हा करणाऱ्या रंगो त्रिमल वाकडास आश्रय दिला आणि महाराजांची नाराजी स्वतःवर ओढावून घेतली.
तसेच शिवरायांनी जावळीवर हल्ला करण्यामागचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे जावळीचे भौगोलिक महत्त्व. जावळीचा प्रदेश अत्यंत दुर्गम आणि लष्करीदृष्ट्या महत्त्वपूर्ण ठिकाणी वसलेला होता. जावळीच्या प्रदेशामुळे एकीकडे आदिलशहावर, दुसरीकडे पुणे जहागिरीवर, तर तिसरीकडे कोकणपट्टीच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवणे सुलभ जाणार होते. गनिमी कावातंत्राचा सफाईदारपणे वापर करण्यासाठी एवढा अनुकूल प्रदेश महाराष्ट्रात कुठेही नव्हता. भौगोलिक, लष्करी, व्यापारीदृष्ट्या हा प्रदेश अत्यंत मोक्याच्या ठिकाणी असल्यामुळे या प्रदेशाचा समावेश झाल्यानंतर स्वराज्याच्या सामर्थ्यात खूप भर पडणार होती. त्यामुळे शिवाजी महाराजांना जावळीवर स्वारी करणे अत्यावश्यक झाले होते. स्वराज्य स्थापनेसाठी व स्वरक्षणासाठी ते खूप खूप महत्त्वाचे होते. जावळी भौगोलिकदृष्ट्या खूप महत्त्वाची होती. तसेच चिखलीचा रामजी वाडकर व चंद्रराव यांचे पूर्वीपासून वैर होते. या वैराचा परिपाक म्हणजे चंद्ररावाने रामजी वाडकरांस जीवे मारले. या रामजी वाडकरांचा पुत्र लुमाजी प्राणभयाने रोहिडे खोऱ्यात आला. चंद्ररावाने तरीसुद्धा त्याचा पाठलाग सोडला नाही आणि स्वराज्य कक्षेत असणाऱ्या रोहिडे खोऱ्यात घुसून त्याने लुमाजीस ठार केले. अशा प्रकारे शक्ती प्रदर्शन करणाऱ्या चंद्ररावाने आता भेदनीतीचा अवलंब केला. गुंजन मावळात देशमुखी कोणाकडे यावरून शिंदे, चोरगे, शिमिलकर यांच्यात जुना वाद होता. शिमिलकरांनी यापूर्वी फतहखान मोहिमेत महाराजांना साथ दिली होती. त्यामुळे साहजिकच महाराजांनी त्यांचा पक्ष देशमुखीसाठी उचलून धरला. परंतु चंद्रराव हे शिमिलकरांचे मामा होते. त्यांनी शिमिलकरांना सांगितलं की आपण देशमुखी घेऊ नये. हे वृत्त समजताच महाराजांनी शिमिलकरांना ताबडतोब अभयपत्र पाठवून मनधरणी केली. एकीकडे शिमिलकरांना अभयपत्र पाठवले तर दुसरीकडे शिवाजी महाराजांनी चंद्ररावाला जरबेचं पत्र पाठवलं. मोऱ्यांची बखर या बखरेमध्ये यशवंतराव चंद्रराव मोरे व शिवाजी महाराज यांच्यामधील पत्रव्यवहारातून झालेला संवाद वाचायला मिळतो. परंतु मराठा इतिहासाशी संबंधित एकही समकालीन लिहिलेली बखर सापडलेली नाही. तर या बखरी काही वर्षांनी लिहिल्या गेल्या आहेत. त्यामुळे बखर हा इतिहासातील दुय्यम पुरावा मानला जातो. तरी त्यांची पडताळणी केल्यास बऱ्याच घटना सत्य असल्याच्या समोर येतात. तर शिवरायांनी चंद्ररावांना एक जरबेचं म्हणजे चंद्रराव करत असलेल्या कृत्यांबद्दल कानउघडणी करणारं पत्र पाठवलं. पत्रातून शिवराय मोऱ्यांना म्हणाले, तुम्ही मुस्तफैद राजे म्हणविता. राजे आम्हा शिवशंभूंनी राज्य दिले आहे, तर तुम्ही राजे न म्हणावे. आमचे नोकर होऊन आपला मुलूक खाऊन हमराहा चाकरी करावी, नाहीतर बदफैल करून फंद कराल तर जावळी मारून तुम्हास कैद करून ठेवू. राजांचं हे धमकीवजा पत्र मोऱ्यांपर्यंत पोहोचले. जरी वयाने चंद्ररावांपेक्षा खूप कमी असलेल्या शिवरायांनी आदिलशहाच्या आणि इतर जावळीकर मोऱ्यांच्या विरोधात जाऊन यशवंतरावांस चंद्ररावांच्या गादीवर बसवलं असलं तरीही सत्तेत आणि ऐशोआरामात बुडालेल्या आदिलशहाची मांडलिक असलेल्या गर्विष्ठ मोऱ्यांनी राजांच्या या पत्राला प्रत्युत्तर म्हणून एक पत्र पाठवलं. इकडे राजगडावर राजे मोऱ्यांच्या उत्तराची वाट पाहत होते. चर्चेने प्रश्न सुटण्याची प्रतीक्षा करत होते आणि एके दिवशी मोऱ्यांनी पाठवलेलं ते पत्र राजगडावर पोहोचलं. सदरेवर शिवरायांसहित इतर मंत्रीगण व सरदारांना मोऱ्यांच्या उत्तराची उत्सुकता लागली होती. पंत राजांना म्हणाले, राजे, जावळीहून चंद्ररावांचा खलिता आलाय. राजाने पंतांना आदेश केला, अवश्य पंत वाचावे.
पंतांनी मोऱ्यांचं पत्र वाचलं. त्यात मोऱ्यांनी राजांना लिहिलं होतं की, तुम्ही काल राजे झाला, तुम्हास राज्य कोणी दिले? मुस्तफद राजा आपले घरी म्हटल्यावर कोण मानितो? येता Javli जाता गोवली, पुढे एक मनुष्य जिवंत राहणार नाही. तुम्हामध्ये पुरुषार्थ असला तर उदयीक याल तर आजच यावे. आम्ही कोकणचे राजे असून आमचा राजा महाबळेश्वर त्याच्या कृपेने राज्य करीतो. आम्हा श्रीचे कृपेने पातशहाने राज्य किताब मोर्चेल सिंहासन मेहरबान दिधले. आम्ही देमी दरपिढी राज्य जावळीचे करीतो. तुम्ही आम्हासी खटपट कराल तर स्पष्ट समजून करणे. आणखी वरकड मुलूक तुम्हास आहे. येथे उपाय कराल तर अपाय होईल. यश न घेता अपयशास पात्र होऊन जाल. राजगडाच्या सदरेवर मोऱ्यांनी उद्दामपणे लिहिलेले पत्र पंतांनी राजांना वाचून दाखविले. हा मगरुरीचा जबाब ऐकून महाराज संतापले. तरीही राजांना आपल्या माणसांविरोधात शक्यतो शस्त्र उचलायचे नव्हते. सर्वांना सोबत घेऊन स्वराज्य थाटायचे होते. म्हणूनच मोऱ्यांना अखेरची संधी मिळावी म्हणून महाराजांनी पुन्हा एक पत्र मोऱ्यांना धाडलं. जावली खाली करून राजे न म्हणून मोर्चेल दूर करून हातरुमाले बांधून भेटीस येऊन हुजूरची काही चाकरी करणे, इतकी यावर बदफैली केलिया मारले जाल. राजांचं हे पत्र जावळीला पोहोचताच हे पत्र वाचून चंद्रराव मोरे खवळले. त्यांनी उत्तर पाठवून दिले, दारुगोळी महजूद आहे. काही बेजबाबास खुते घालून लिहिले ते कासियास लिहावले. थोर समर्थ असो. स्वराज्याच्या दौलतीचा खांब होण्याऐवजी मोऱ्यांनी दौलतीलाच आव्हान दिले. चंद्रराव व हनुमंतराव गुर्मीला आले. कारणच तसे होते, कारण त्यांच्या ताब्यात होते जावळीचे खोरे. जावळी म्हणजे वाघाची जाळी, जावळीचे खोरे म्हणजे महाबिकट मुलूक. जावळीच्या खोऱ्यात उतरणे म्हणजे मृत्यूच्या खाईत उतरण्यासारखे होते. या जावळीच्या आणि आपल्या पायदळाच्या गुर्मीत मोऱ्यांनी राजांना उलट उत्तर पाठविले होते.
तर मंडळी, या घटनेचा पुढील थरार पाहण्यासाठी आपण लवकरच भेटूया या व्हिडिओच्या पुढील भागात. ती व्हिडिओ आपण पुढील आठवड्यातच प्रदर्शित करणार आहोत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. इतिहास वाचा आणि कृतीतून उतरू द्या. जय शिवशंभू.